नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सध्या सुरुवात झालेली आहे आणि येत्या दहा दिवसामध्ये soyabean या पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये soyabean या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अंजनगाव सुर्जी. आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वरुड. आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे नव्वद रुपये. पुढची बाजार समिती आहे औसा. आवक सहाशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे सत्तेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकोणऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे भिवापूर. आवक एकशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी. आवक दो एकशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक एकशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे soyabean बाजारभाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण आपले नाव आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील.